Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शनिवार दुपारची तीन साडेतीनची वेळ. पुण्यातील कोंढव्याचा भाग, खडी मशीन चौकाकडनं सासवडकडे बोपदेव घाटाच्या रस्त्यावर असणाऱ्या पेट्रोल पंपाजवळ एक रिक्षा येते. रिक्षा काहीशी हळू होताच दोन दुचाकीवरनं काही जण येतात. रिक्षाच्या पुढे गाड्या आडव्या घातल्या जातात आणि रिक्षा चालकावर जवळून गोळ्या झाडल्या जातात. या हल्ल्यात चार राऊंड फायर केले जातात. रिक्षा चालकाला गोळ्या लागलेल्या असताना तो मेलाय याची खात्री करण्यासाठी त्याच्यावर पुन्हा कोयत्याने सपासप वार केले जातात. या घटनेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू होतो. एखाद्या सिनेमा वाटावा अशी घटना पुण्याच्या रस्त्यावर घडली आहे. Pune आणि टोळीयुद्ध हे काही नवीन नाहीये. पोलीस सातत्याने या टोळ्यांवर जरब बसवल्याच्या वल्गना करत असले तरी हे युद्ध काही थांबायला तयार नाहीये. पुण्यात शनिवारी झालेल्या हल्ल्यात ganesh kale याचा मृत्यू झालाय. गणेशवरचा हल्ला हा पुण्याच्या टोळीयुद्धाचाच एक भाग आहे आणि या टोळ्यांचं नाव आहे andekar आणि खोमकर. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यातील गजबजीच्या नानापेठेत संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ayush khomkar याची हत्या करण्यात आली होती. क्लासवरून घरी परतलेल्या कोमकरचा खून करण्यात आला होता. भर वस्तीत आणि गणेशोत्सवाच्या काळात ही हत्या झाल्याने पुण्यात खळबळ माजली होती. ही हत्या वनराज आंदेकराच्या हत्येचा बदला म्हणून करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. याआधी म्हणजे गेल्या वर्षी पुण्यातील माजी नगरसेवक वनराज आंदेकरची देखील हत्या करण्यात आली होती. ज्या पद्धतीने आता गणेश काळेची हत्या करण्यात आली आहे त्याच पद्धतीचा पॅटर्न वापरून वनराजची हत्या करण्यात आली होती. आधी वनराजवर त्याच्या घराजवळ गोळ्या घालण्यात आल्या, त्यानंतर कोयत्याने वार करण्यात आले होते. यात वनराजचा जागीच मृत्यू झाला होता. ही हत्या andekar आणि कोमकर या टोळ्यांच्या वर्चस्ववादातनं झाली होती. या हत्येचा बदला म्हणून गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरचा खून करण्यात आला. यामध्ये bandu andekar आणि त्याच्या साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना अटक झाली. ते सध्या तुरुंगात आहेत. ते जरी तुरुंगात असले तरी तिथूनच ते आता चांगलीच फिल्डिंग लावत असल्याचं या गणेशच्या हत्येनंतर समोर आलंय. वनराज आंदेकरच्या हत्येत समीर काळे याने मध्य प्रदेशातनं बंदुका या आरोपींना पुरवल्या होत्या. याच समीरचा आता हत्या झालेला गणेश हा भाऊ आहे. त्यामुळे आंदेकरच्या हत्येचा बदला म्हणून andekar टोळीने समीर काळेच्या भावाला टप्प्यात गाठत त्याचा कार्यक्रम केलाय. आयुष कोमकरच्या खुनानंतर Pune पोलिसांनी या गुन्हेगारांची आर्थिक रसद बंद करण्याचे प्रयत्न सुरू केले होते. आंदेकरचा नानापेठेतील दबदबा कमी करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला होता. त्याच्या अनेक ज्या ज्या ज्याची प्रॉपर्टी होती त्याच्यावर टाच आणायचा प्रयत्न केला होता. पण असं असलं तरी अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन या टो टोळ्या आता पुण्यात चांगल्याच ॲक्टिव्ह असल्याचं समोर आलेलं आहे. इतकंच नाही तर Pune पोलिसांना न जुमानता एकामागून एक खून या टोळ्यांकडनं आता केले जात आहेत. या सगळ्यावर आम्ही कारवाई करतो इतकंच सांगत पोलीस हे कारवाई करतात.
आता या पुण्यातील टोळ्यांचा बंदोबस्त होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या खून सत्रांबद्दल काय वाटतं, पुण्यातल्या टोळ्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा.